नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या भाग 1 भागामध्ये बघूयात. अद्वैत रूममध्ये येतो तर विचार करतो की कला एकदम योग्य बोलत होती, कारण इथून पुढे राहुलच्या रूममध्ये जाताना मला जरा विचार करूनच जावा लागेल. तेव्हा अद्वैतच्या पुन्हा लक्षात येते आणि तो पुन्हा चिडतो. एक सेकंड, म्हणजे मी त्या आती आगाऊचे इतके का ऐकत असतो? ती का मला सतत शिकवत असते आणि मला कळत नाही की मी तिच्या बोलण्याने इतका सिरियस का होतो? आणि आता नवीन लग्न झालेल्या जोडीच्या रूममध्ये जायचे नसते, इतकी बेसिक गोष्टसुद्धा मला कळत नाही का? पण नाही, ती अति आगाऊ शिकवायला तयारच असते. आता हे सर्व बाद झाले, आत्ताच जातो आणि तिला हे सर्व क्लिअर करावे लागणार, नाहीतर ती माझ्या डोक्यावर चढेल. म्हणून अद्वैत लगेच घाईने कलाच्या रूमकडे येतो आणि दरवाजा वाजू लागतो. दार उघडेच राहते, परंतु कला तिथे नसते. तर अद्वैत विचार करतो की इतक्या रात्रीची ही कुठे गेली असेल, कुठे भटकत असते काय माहीत. आणि तेवढ्यात कला ही जी कळशी तिच्या हातात असते तिने ती पाण्याची भरून आणलेली असते. अद्वैतचा तिला धक्का लागतो आणि ती कळशी पूर्णपणे खाली पडते आणि पाणी पूर्णपणे सांडले जाते. तेव्हा कलाला खूप राग येतो. कला म्हणते की अरे काय केले, हे सगळं पाणी तुझ्यामुळे सांडले. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं पण इतक्या रात्रीचं पाणी कोण भरतं? तर कला म्हणते की मी भरते. काय रे, इतक्या रात्री तू माझ्या रूममध्ये का आलास? तर अद्वैत म्हणतो की विसरलीस का, हे माझे घर आहे, मी कुठेही जाऊ शकतो. तेव्हा कला म्हणते की हो चुकले माझे आणि हात जोडते. तर अद्वैत म्हणतो की मला अजून कळत नाही की तू इतकी मोठी कळशी रूममध्ये घेऊन का आलीस? कला रागाने म्हणते की मला पिण्यासाठी रात्री पाणी लागते. अद्वैत म्हणतो की अगं तू किचनमधून नाहीतर फ्रीजमधून एखादी बॉटल घेऊन आली असती. कला म्हणते की मला फ्रीजमधील पाणी नाही चालत. तेव्हा अद्वैत म्हणतो की इतकी मोठी कळशी. तर कला म्हणते की तो माठ दिसत नाही का तुला? कला म्हणते की झाले का आणि आत्ता तू का आलास असे विचारते. तर आणि तेव्हा कलाचे लक्ष जाते ते तिचे सर्व पाणी हे आथरून खाली गेलेले असते आणि ती म्हणते की चांदेकर हे बघ, माझे सर्व आथरून ओले झाले आणि एकही शब्द आता बोलू नकोस, तू जा इथून. म्हणून ती अद्वैतला जायला सांगते. तर अद्वैत लगेच शांतपणे तिथून निघून जातो. तर कला जाताना म्हणते की आघाऊ कुठला, तुझ्यामुळे माझे सर्व अंथरूण ओले झाले, आता मी कुठे झोपू? त्या गादीला सुद्धा खूप गोळे आलेले आहेत आणि सोफ्यावर तर धूळच धूळ आहे. मग कला विचार करते की मला आता हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन झोपावे लागणार. म्हणून कला वैतागून हॉलमध्ये येते आणि हीच माझी गादी आहे आणि हेच माझे अंथरूण असे समजून तेथे झोपण्याचे ठरवते. आणि सकाळी तर सर्वजण उठण्याच्या अगोदर मला लवकरच उठून येथून जावे लागेल, नाहीतर पूर्ण गोंधळ निर्माण होईल. म्हणून कला तेथे झोपते. तर इकडे संगीताला झोप लागत नसते, तिला रोहिणी आणि राहुलच्या बोलण्याचे पूर्ण आठवत असते. तेव्हा संगीता लगेच उठते आणि लगेच रोहिणीला फोन करते. तर रोहिणी संगीताचा फोन करून विचार करते की आता ही लग्न झाल्यानंतर कधीसुद्धा मला कोणत्या वेळेला फोन करणार का, म्हणून रागाने संगीताचा फोन उचलते. तेव्हा संगीता म्हणते की आत्याबाई, तर रोहिणी म्हणते की काय मिसेस खरे, लग्न झाले त्यामुळे तुम्ही मला केव्हासुद्धा फोन कराल का? तेव्हा संगीता म्हणते की मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर खूप रागवलात, परंतु एकदा माझे बोलणे ऐकून घ्या. तर रोहिणी रागाने म्हणते की इतके सर्व काही घडले असताना मला तुमचे काही ऐकून घ्यायचे नाही. आणि परत म्हणते की जे काही बोलायचे असेल ते लवकर बोला. तर संगीता सांगू लागते, मला माहिती आहे की तुम्हाला हे लग्न मान्य नाही, परंतु मी तर काय करणार होते. तुम्ही जेव्हा लग्नाची मागणी घालण्यासाठी आमच्या घरी सर्वजण आला होतात तेव्हा मीच सांगितले होते की आबाजींना मला हे लग्न मान्य नाही, पण माझी नैनी काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. तिच्यापुढे माझे काहीच चालले नाही आणि अद्वैतरावसुद्धा ऐकून घ्यायला तयार नव्हते. तेव्हा रोहिणी म्हणते की झाले का तुमचे बोलून? तेव्हा संगीता म्हणते की नाही हो, एक विनंती मला तुम्हाला करायची, माझ्या चुकीची शिक्षा माझ्या पोरींना देऊ नका, त्यांना सुखाने संसार करून द्या. तुम्ही जे काही सांगताल ते मी ऐकते, अंबाबाईची शपथ घेते की तुम्ही सांगाल ते मी ऐकेल. तेव्हा रोहिणी विचारते की खरंच मी जे काही सांगेल ते तुम्ही ऐकता? संगीता म्हणते की हो, मी तुम्हाला शब्द देते की तुम्ही जे सांगताल ते मी इथून पुढे ऐकेल. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ठीक आहे, मग वेळ आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की एकदा शब्द दिला तो शब्द परत फिरवायचा नाही मिसेस खरे. संगीता अगदी घाबरत म्हणते की नाही, मी सर्व तुमचे ऐकेल. रोहिणी म्हणते की ठीक आहे, मग झोपा आता, आणि खुश होत गुड नाईट बोलते आणि फोन ठेवते. तेव्हा रोहिणी अगदी खुश होऊन मनात विचार करते की ह्या बाईने स्वतः तिच्या दोऱ्या माझ्या हातामध्ये दिल्या, म्हणजे आता तिला कसे नाचवायचे हे मीच ठरवेल. त्यानंतर इकडे कलाला काही सोप्यावर झोप लागत नसते, ती उठून बसते आणि जर अशीच झोप नाही लागली तर मला सकाळी जाग कशी येणार, म्हणून कलाही लगेच आपल्या मोबाईलमध्ये 5:30चा अलाराम लावते आणि झोपी जाते. परंतु तेथे व्यवस्थित जागा नसल्यामुळे तिची पाठी थोडीशी अडखळते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी कला जेव्हा उठते तर रजनी आणि ती नाश्त्याची तयारी करत असतात. तर कला ही आपल्या पाठीला हात लावते आणि तेवढ्यात श्री काका येतात. कला आपल्या पाठीला हात लावूनच काम करत असते. तर रजनी ही श्री काकांना विचारते की चहा करू की कॉफी? तेव्हा रागाने श्री काका म्हणतात की ब्रेकफास्टला तुम्हाला पोहे दिले, मग पोह्याबरोबर जगामध्ये काय घेतात? तेव्हा रजनी म्हणते की चहा. तर काका म्हणतात की मग चहाच दे. मग असे निरर्थक प्रश्न मला तू विचारूच नको. तर रजनी परत म्हणते की अहो मला तुम्हाला एक विचारायचे, राहुलचे लग्न झाले. तर श्रीकाका म्हणतात की मग काय? तेव्हा रजनी म्हणते की राहुलचे लग्न झाले, मग मी आता माहेरी जाऊन येऊ का? तर कला तेथे असते. तेव्हा श्रीकाका रागाने पोह्याची प्लेट बाजूला सरकतात आणि पोह्यामध्ये तू मीठ नाही तर मिठाची बरणी ओतली असे म्हणतात आणि साधे पोहेसुद्धा तुला येत नाही. तर रजनी घाबरते आणि अरे बापरे थांबा, मी दुसरे पोहे बनवून घेऊन येते. तेव्हा काका रागाने म्हणतात की अगोदरच माझे तोंड खारट झाले, मी तो मला एकतर उशीर झालेला आहे आणि इतकी वर्ष लग्नाला झाले तरीसुद्धा तुला साधे पोहे बनवता येत नाही. तुझ्याकडून काही अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे. काय काम असते ग तुला घरामध्ये? फक्त घर सांभाळायचे असते ते सुद्धा तुला व्यवस्थित करता येत नाही. आणि छे, सकाळी सकाळी माझा पूर्ण मूड घालून ठेवला. असे बोलून काका रागाने निघून जातात. तर कला रजनीजवळ येते. रजनीला खूप वाईट वाटते, तिच्या डोळ्यातूनच पाणी येते. तेव्हा कला म्हणते की रजनी मॅडम, तर रजनी म्हणते की अगं कला, आपण पोह्यामध्ये मीठ जास्त टाकले. तेव्हा कला म्हणते की नाही, मी खाऊन बघितले, पोह्यामध्ये मीठ अगदी व्यवस्थित आहे. कला म्हणते की तुम्हाला माहेरी जायचे का? खरंच तुम्ही माहेरी जा, इथली काळजी करू नका, मी सर्व काही व्यवस्थित सांभाळेल. तेव्हा रजनी म्हणते की मला नाही जमणार आणि यांच्या परवानगीशिवाय मी नाही जाऊ शकत. तेव्हा कला म्हणते की मी बोलू का श्रीकांत काकांशी? तर रजनी म्हणते की नाही, तू त्याला नको आग्रह करू. आणि तेवढ्यात सोहम तयार होऊन येतो आणि दोघींना गुड मॉर्निंग करतो. सोहम म्हणतो की आई, ब्रेकफास्टला काय आहे? तर रजनी म्हणते की अरे, तुझ्यासाठी मी पराठे बनवले. तेव्हा रजनी सोहमला पराठे खाण्यासाठी देते आणि जर पराठे बघून सोहम म्हणतो की खरंच खूप छान वास येतो आणि अगदी खुश होऊन खात असतो. तेव्हा रजनी विचारते की अरे सोहम, तुला आज काही काम आहे का? तर सोहम म्हणतो की हो, थोडेसे बाहेर जायचे होते. सोहम विचारतो की काही काम होते का? तर रजनी म्हणते की अरे, मी आपल्या आई आजीसाठी काही सुक्या मेव्याचे लाडू केले, तेवढे फक्त तिला नेऊन द्यायचे होते. ते ऐकून सोहम तर अगदी खुश होतो आणि मी नक्की 100% आई आजीकडे जाणार. आणि आई, तू रिक्वेस्ट का करते ग, सांग ना की जा म्हणून. मला असे वाटते की आई, आपण दोघे तिकडे जाऊयात, किती काळ झाला म्हणजे आपण तिकडे गेलेलो नाहीत. आणि आई, तू गेली होतीस का मध्ये? तर रजनी नाही म्हणते. सोहम म्हणतो की मग चल आपण दोघे जाऊयात, मस्त मज्जा करू, तू, मी, आई आजी आणि आजोबा. तेव्हा रजनी म्हणते की नको, तू जा. तर सोहम विचारतो की आई, काय झाले? सोहम विचारतो की काय झाले? तर रजनी म्हणते की नको, तू फक्त ते लाडू आईला नेऊन दे, कारण बाबांना बरे नव्हते. सुक्या मेवाच्या लाडूंनी जरा त्यांना शक्ती येईल आणि जमलं तर त्या दोघांना तुझ्यासमोर बसव आणि एक एक लाडू तरी खायला घाल. सोहम म्हणतो की आई ठीक आहे, हे मी करतो, परंतु त्यांना बरे नाही, मग तू पण माझ्याबरोबर यायला हवे. तेव्हा सोहम विचारतो की आई काय झाले, बाबा रागवले का? तेव्हा रजनी म्हणते की नाही, ते नाही रागवले, परंतु मलाच खूप काम आहे, तू ब्रेकफास्ट कर आणि लगेच निघ. तेव्हा सोहम म्हणतो की ठीक आहे, मी लगेच जातो. म्हणून सोहम लगेच तो डब्बा घेऊन निघून जातो. त्यानंतर कला तिथे येते तर अद्वैत हा तयार होऊन खाली येतो आणि तेवढ्यात कलाच्या कमरेमध्ये थोडीशी आणखीनच जोरात लचक भरते. तर कला जोरात आई ग असे करते. रजनी म्हणते की अगं काय झाले, मगासपासून मी बघते की तू अशी कमरेवर हात ठेवूनच काम करते. तर अद्वैत चोरून तिच्याकडे बघत असतो आणि कला त्याच्याकडे. तेव्हा कला सांगू लागते की रजनी मॅडम, काल रात्री एका माणसामुळे माझ्या खोलीमध्ये खूप पाणी सांडले, माझं अख्खं अंथरूण ओले झाले, त्यामुळे मला बाहेर सोफ्यावर झोपावे लागले आणि तेव्हाच माझी कंबर लचकली. तेव्हा रजनी म्हणते की अगं मग तू अंजूला बोलवायचे, नाहीतर तुझ्या रूममध्ये दुसरी गादीसुद्धा आहे. तर कला म्हणते की नाही रजनी मॅडम, अंजू खरंच खूप थकली होती. माझ्या रूममध्ये गादी आहे पण त्या गादीला कापसाच्या खूप गाठी झाल्या, त्यामुळे त्यावर झोपणे सुद्धा शक्य नाही, म्हणून मी रात्री येथे बाहेर सोफ्यावर झोपले. तेव्हा अद्वैत हे सर्व ऐकून मनात म्हणतो की झाले हिचे परत सुरू आणि कुठल्या मुहूर्तावर मी हिच्या रूममध्ये गेलो होतो मला माहिती नाही. तेव्हा कला ही विलायची सोलत असते आणि तेवढ्यात अंजू येते. तर कला म्हणते की अंजू तो खलबत्ता मला दे आणि जोरात अशी परत तिच्या कमरेत लचक भरते आणि परत ती अंजूला म्हणते की मला वेलदोडा कुटवायचा, त्यामुळे तो खलबत्ता दे. तर अंजू म्हणते की नाही तुम्ही जा, मी हे काम सर्व करते. तेव्हा कला म्हणते की नाही अगं, सर्वजण ब्रेकफास्ट करण्यासाठी आता खाली येतील, त्यामुळे मी जरा वेलदोडे टाकून कॉफी करते, नाहीतर सर्वांना खूप घाई असते. तेव्हा सर्वजण खाली नाश्त्याला येतात. तर आबा विचारतात की आज अद्वैत नाही आला का? तेव्हा रजनी सांगते की हो, अद्वैत लवकरच नाश्ता करून गेला आणि यांचा आणि सोहमचा सुद्धा झाला, ते सुद्धा लवकर बाहेर गेलेत. तेव्हा आबा रोहिणीला विचारतात की अगं तुझी सुनबाई कुठे, नाश्ता करण्यासाठी नाही आली का? तेव्हा नैना त्याच ड्रेसमध्ये येते आणि राहुलला सर्वांसमोर मिठी मारत म्हणते की गुड मॉर्निंग बेबी. ते बघून सर्वांना तर धक्काच बसतो आणि कलाला सुद्धा खूपच जास्त. तर कला सर्वांसाठी कॉफी घेऊन येते. नैना खाली बसते आणि कलाला म्हणते की कला, माझ्यासाठी तू ही कॉफी नको, स्ट्रॉंग कॉफी घेऊन ये, कालची दगदग झाली त्यामुळे माझे डोके खूप दुखते. कला फक्त नैनाकडे बघतच असते. तर नैना ही सर्वांना सांगू लागते सर्वजण कंटिन्यू करा, कारण कलाला मला काय लागते ते चांगलेच माहिती आहे. आणि हो ना कला. तर कलाला नैनाचा खूप राग येतो आणि आबांना रजनीला सुद्धा. तेव्हा आबा मात्र रागाने नैनाला म्हणतात की धाकल्या सुनबाई, तुम्ही काल पहिल्यांदा या घरात आलात, तुम्हाला माहिती नसेल परंतु या घरामध्ये सुद्धा काही नियम आहेत आणि ते सर्वांसाठी सारखेच आहे. जसे या कलाला तुझ्या बाबतीत सर्व काही माहिती आहे तसेच या घरच्या नियमाबद्दल सुद्धा तिला माहिती आहे. कला तुझी लहान बहीण जरी असली तर पण आता ती तुझी थोरली जाऊ आहे, तेव्हा या घरातील सर्व नियम तू तिच्याकडून शिकून घे. नैनाला मात्र खूप राग येतो आणि ती लक्ष न देता मोबाईलमध्येच बघत असते आणि आबा त्याप्रमाणे नैनाला वागण्यासाठी सांगतात आणि सरोजला म्हणतात जोपर्यंत या घरातील नियम पाळले जात नाही तोपर्यंत मला चहा, नाश्ता, जेवण सर्व माझ्या रूममध्ये होईल. आबा जायला निघतात आणि नैनाला जाताना म्हणतात की धाकल्या सुनबाई, आता नाश्त्याला आपण सर्वजण एकत्र आलोच, परंतु जेवणाच्या वेळी सर्वजण एकत्र येणार आणि त्या जेवणाची पूर्ण जबाबदारी ही तुमच्यावर राहील, कळले का? आणि कलाला सुद्धा बोलून ते कला म्हणून आतमध्ये निघून जातात. कलाला सुद्धा नयनाच्या या वागण्याचा खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे अद्वैत सकाळी सकाळी एका गादी शॉपमध्ये येतो, कारण त्याला कलासाठी गादी घ्यायची असते, पण चांगली गादी कशी ओळखायची हे त्याला काही माहिती नसते. मग आता ते कसे शोधायचे असा तो ती गादी घेताना विचार करत असतो आणि मनाशी म्हणतो की वा चांदेकर, तू तर खूप मोठ्या स्टाईलमध्ये तू गादी विकत घेण्यासाठी आला. हिरे पारखता येतात म्हणून गादीसुद्धा पारखता येईल असे तुला वाटत होते ना? गादी आणण्यासाठी मी ऑफिसमधील कुणाला तरी पाठवायला हवे होते, म्हणून तो गाडीच्या खाली उतरतो. त्यानंतर इकडे नैना आपल्या रूममध्ये मोबाईलमध्ये बघत बसलेली असते. तर कला तिथे येते. तर नैना म्हणते की का गं, तू इकडे का आलीस? तर कला म्हणते की तुला माहितीच असेल की मी इकडे का आले ते. तेव्हा कला म्हणते की नैना, तुझ्या अशा वागण्यामुळे आजोबा खोलीमध्ये जेवण नाश्ता करण्यासाठी गेले आणि त्यांच्या मनाला किती वाईट वाटले असेल आणि हे सर्व तुझ्यामुळे झाले. तर नैना विचारते की मग काय? कला म्हणते की ताई, मला काही माहिती नाही, तू आत्ताच्या आत्ता खाली चाल आणि आजोबांना सॉरी बोल. नैना म्हणते की का, इतके काय झाले त्यात सॉरी म्हणणे इतके? त्यांनी फक्त नाश्ता डायनिंग टेबलवर न करता त्यांच्या रूममध्ये केला इतकंच फक्त. तेव्हा कला म्हणते की अगं ताई, हे आपलं माहेर नाही वाटेल तसे वागण्यासाठी आणि बोलण्यासाठी, हे आपले सासर आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथे एका एकत्र कुटुंबात राहतो. या कुटुंबाचे आजोबा हे कुटुंब प्रमुख आहे आणि या घराचे सुद्धा काही नियम आहे, ते सर्वजण पाळतात. तू सुद्धा ह्या कुटुंबाचा आता भाग आहे, त्यामुळे ते नियम तुला सुद्धा जबाबदारीने पाळावे लागतील. तेव्हा नैना लगेच चिडते, नियम नियम काय कटकट आहे तुमच्या लोकांची, नियम मोडणे इतके मी केले तरी काय, असे कलाला विचारते. तेव्हा कला म्हणते की अगं ताई, खरंच तुला माहिती नाही की तू काय केले ते आणि सर्वांसमोर तू राहुलला, आणि कला शांत होते आणि परत म्हणते की राहुलला मिठी मारलीस. तेव्हा नैना म्हणते की अगं तो माझा नवरा आहे, कालच आमचे लग्न झाले आणि न्यूली मॅरिड कपल असेच वागतात, इतकी साधी गोष्ट तुला कळत नाही का? आणि त्यांना सुद्धा का कळत नाही, त्यात इतके इश्यू करण्यासारखे काय आहेत? तेव्हा कला म्हणते की ताई, तुम्ही तुमच्या रूममध्ये वाटेल तसे वागा, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही, पण निदान सर्वांसमोर वागताना थोडं तरी भान ठेवत जा, आजूबाजूला बघत जा. तू डायरेक्ट खाली आली आणि राहुलच्या गळ्यात पडली, कसे वाटते ते, कसे दिसते आणि हे अजिबात कुणाला आवडलेले नाही. तर नैना म्हणते की इनफ कला, येथे सुद्धा तुला मोठेपणा मिळवायचं हे मला चांगलेच समजते. कला म्हणते की तुला जे समजायचे ते समज, परंतु आत्ता यावेळी तू आजोबांची माफी मागावी असे मला वाटते. तेव्हा नैना म्हणते की माझी चूक नसताना मी कुणाची माफी मागत नाही, ही तुला चांगलीच माहिती असेल आणि तुझे बोलून झाले असेल तर तू जाऊ शकते, मी माफी मागणार नाही. तेव्हा नाईलाजाने कला तेथून निघून जाते आणि आबांच्या रूममध्ये येते. आबा आतमध्ये येऊ का असे विचारते, तर आबा खुश होऊन आतमध्ये या असे म्हणते. तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या भाग 2 भागामध्ये बघूयात. धन्यवाद.